हॅलो गाईज, हा यूट्यूबचा पहिला पहिला व्लॉग असणार आहे. तर मी चालली आहे एका चांगल्या कामानिमित्त किंवा एका बेस्ट टूरला, ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगेनच. पण त्या अगोदर शुभ काम के पहले कुछ मीठा हो जाए.
तुम्हाला देऊ?
Thank you, let's go. तुम लोग हो मेरे यूट्यूब के फर्स्ट व्लॉग में.
Wow.
नुपुर को तो कैसा लग रहा है जैसे कि मालूम था,
Was expecting this only.
पर इधर बहुत अंधेरा है. सो गाइस, ही आहे आमची बस. निघायच्या अगोदर ट्रिपची सुरुवात ही देवाचं नाव घेतल्याबिना कशी सुरुवात होईल, म्हणून एकत्र बोलूया, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर आता आमची गाडी बस थांबलेली आहे.
एवढ्या हळू बोललीस तर अजिबात तुझ्या व्ह्युअर्सला ऐकायला येणार नाहीये.
A few moments later.
Same, आम्ही दोघी चाललोय फक्त.
बॉटल खाली पडली तू काय
पुरा माझा 9 सातामध्ये जसं ती लोक काय
तो पुतळा घेऊन जातात ना, तो आमचा हा पुतळा आहे, झोपणारा पुतळा.
तसा त्याला काही इंटरेस्ट नाहीये कशामध्ये, फक्त आपली सिस्टमॅटिक गोळी घेऊन, सिस्टमॅटिक लिपग्लॉस लावून,
I झोप. Lip balm Mayuri, lip balm.
balm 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 या टिंटेड वाला आणि एक नॉर्मल पण आहे. या
आम्ही सगळं आणलंय.
या फक्त बसायला आलो आम्ही असे शांत. वॉशरूमसाठी, वॉशरूम ब्रेकला. नाही, हे बघ, हे बघ, अगं ते जाऊ दे.
हे सांगायची गरज नाही.
नुपूरचं तोंड कसं होतं बघ ना.
माझा गळा दाबते गाईस, जरा बघायला. बघ बघ.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
Very cute. We फक्त बोलते हा, काय मिस नाही करत आहे तुला.
<laughs> एकदा आता मध्ये बोलली पण नाही सिद्धी गाय कशी आहे.
आणि आमची पहाट झाली पंढरपूरला. जिथे आम्ही उतरलो होतो ना, ते निवासस्थान पण तितकंच सुंदर होतं आणि तुषारदादांनी आम्हाला खूप सुंदर मार्गदर्शन. त्यानंतर आम्ही रेडी व्हायला पटकन आमच्या रूममध्ये गेलो आणि मी ऐकला हा आवाज. पहाटे आणि ते पण पंढरपूरला. इतकं मंत्रमुग्ध गाणं ऐकणं, इतकं इतकं म्हणजे इतकं रिलॅक्सिंग वाटत होतं ना की मी तुम्हाला ते सांगूच नाही शकत.
आता मस्तपैकी तयार होऊन छान नाश्ता करायला आलो. नाश्त्यामध्ये बघा काय अँड सांबार अँड तयार होऊन. आणि हे तुम्ही हॉटेल आमचं पाहू शकता, इतकं सुंदर हॉटेल आहे ना, की असं वाटतंय की जेन्युइनली मंदिरातच थांबलोय. आणि ही तयार मी झाली आहे, ती मी दाखवते पूर्णपैकी. हा पण तयार झालाय.
आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे ना यांचे फेटे. काहीतरी युनिक तुम्हाला एक्सपिरियन्स करायचं आहे ना तर तुम्ही बालाजी टूर्सलाच निवडा.
वगैरे घालून आम्ही तयार. आ जाओ महाराजा दरबार. ब्लॉग सुरू केलाय तेव्हापासून मी सांगितलंच नाहीये की आम्ही कुठे आलोय. तर मी आली आहे बालाजी टूर्स सोबत त्यांच्या या एकदम सुंदर अशा ऑर्गनाइज टूरला. ते म्हणजे आम्ही आता जात आहोत पंढरपूर, त्यानंतर उद्या तुळजापूर, अक्कलकोट आणि मग सिद्धेरामेश्वर. परफेक्ट 11:13ला इथे आलोय. दाखव टाइम.
आणि दादा बोलतात 3 तास लाईनीत उभा राहिल्यानंतर दर्शन मिळेल तुम्हाला.
3 तास लाईन मध्ये उभं राहिल्यानंतर आमचं दर्शन होणार आहे.
तर 3 तासानंतर आपली हालत बघूया कशी आहे.
<laughs> आहे आम्ही आत्ता पहा, या या सगळ्यांनी. तर हा आमचा आत्ताचा लुक आहे 3 तास अगोदर, दर्शनाच्या अगोदर. आता बघा.
हे तिघं गोरे आहेत, मी काळा आहे
Bye bye.
आणि मी अजून काळा होणार आहे. पहिले थोडे कमी काळे होणार.
ठीक आहे, तर let's see, आपण भेटत राहूया मध्ये मध्ये.
We will keep you updated guys.
या
जास्त थकवा जाणवत नव्हता कारण आम्ही चंद्रभागेच्या तीरी उभे होतो. आणि माहिती आहे का, तोपर्यंत एक काका आम्हाला पांडुरंगाचा टिळक लावायला आले. म्हणजे अजून सुंदर होत गेली ही यात्रा.
पुढे नाही वाढली.
तर थोड्याच वेळात आम्ही चेहरा दाखवला साधा, आता आलाय टिका.
ठीक आहे, आणि लाईन आहे तिथेच.
फक्त माझा टिका दिसतोय, मी तर दिसतच नाही.
तर अपडेट नंबर जस्ट 5 मिनिटानंतर.
खूप जास्त मोठा ठिकाण झाला, तोंड एवढूच आणि टिक्का एवढा मोठा.
मला सुटवतोय तोंड मोठं टिकाव.
आता कीर्तन आहे थोड्याच वेळात,
थोडाच व्याज घेत नाही.
आम्ही ह्याचे पण अपडेट देऊ.
व्हाईट वाला
10 मिनिटांनी पण तिकडेच आहोत, सेम जागेवर.
सेम जाग्यावर, फक्त दोन असं पावले पुढे गेलो.
तर नुपूरने आम्हाला विचारलं की विठ्ठल आणि रखुमाईचं मंदिर वेगळं का आहे? सो सगळ्यांना ती गोष्ट माहितीच आहे, पण आत्ता मी सगळ्यांना परत एकदा सांगते आणि रिद्धी आणि नुपूरला पण. <laughs> तिचं तोंड बघ, तिला नव्हतं माहिती, तर मी तिला सांगितलं ऑलरेडी, पण मी अजून एकदा सांगते.
ए, मला माहिती आहे, मला माहिती आहे.
सो जसं माहिती आहे आपल्या सगळ्यांना, भक्त पुंडलिक आईबाबांची सेवा करत असताना विठ्ठल माऊली, त्या विठ्ठल त्याला भेटायला आले आणि तो म्हणाला की आईबाबांची मी सेवा करतोय आता, तर मी ही सेवा अर्धवट सोडून येऊ नाही शकत, तर अर्धवट सोडून येऊ नाही शकत म्हणून ही वीट घे आणि त्या विठेवरी तू थांब. म्हणून विठ्ठल तशाच्या तसा विठेवरती कटेवरती हात ठेवून विठ्ठल तशाच्या तसा त्या विठेवरती उभा राहिला. म्हणून विठ्ठलाचं रखुमाईचं मंदिर वेगवेगळं आहे. तिकडे भक्त पुंडलिकचं पण मंदिर आहे असं म्हणतायत. मी पहिल्यांदा आली आहे पंढरपूरला. सो आता आपण पाहूया की काय काय आहे. We are excited, but लाईनीला जे ते 3 तास म्हणाले तरी आम्ही असं झालोय, कारण आमची रात्री पण झोप थोडीशी अपुरी राहिली होती.
थोडीशी कोणते लोक आहेत.
आता वाजलेत किती? किती वाजलेत?
एक तासानंतर
12 झालेत. परफेक्ट एका तासानंतर लाईन आली आहे पुढे. ऍक्च्युली म्हणजे मेन म्हणजे
अरे कहना क्या चाहते हो?
मेन विषय हा आहे की आम्हाला माहितीच नाही आहे की मंदिर कुठे आहे, म्हणजे कितपत लांब आहे. आता आम्हाला कोणीतरी सांगितलं 1 किलोमीटर की काहीतरी असं, पण आम्हाला माहिती नाही, तर आम्ही पण अंदाज नाही लावता येत आम्हाला.
पुढच्या एका तासात व्हायला पाहिजे, माझा असा अंदाज आहे.
तर हो ना, कारण लाईन म्हणजे पुढे जाते पटपट. आता टचवूड एवढं असं नाही काय वाटत आहे, पण अजून जर 2 तास लागले तर आम्ही गळून पडू शकतो. माऊली जगाची माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला राजा पंढरीचा अवघे गरजे पंढरपूर. डेट देण्याची गरज नाहीये, कारण वरून आम्ही खाली आलोय. व्हाईट साडी घालून पण आम्ही खाली आलोय. I guess आरती चालू आहे. खूप लोक म्हणतात की आरती चालू आहे म्हणून आम्ही थांबलोय.
3:30 वाजता आमचं दर्शन झालेलं आहे आणि 4 तास लागले लाईनीत. पण त्या 4 तासामध्ये एकदाही असं वाटलं नाही की अरे बापरे 4 तास. आधी वाटत होतं, म्हणजे जोपर्यंत येत नव्हतं तोपर्यंत. एकदा जेव्हा काही आलं तेव्हा असं झालं की 4 तास पण काहीच काहीच नव्हते. खूप सुंदर दर्शन झालं. बास, निशब्द. तर मस्त दर्शन झालं आणि आम्ही चालू केलेलं जसं आम्ही म्हणालो तुम्हाला 11:12 की 11:15ला आणि बरोबर मला वाटतं 3 की 3:30ला आमचं दर्शन झालं आणि आम्ही आत्ता आहोत विठ्ठल रखुमाई मंदिरासमोर. सो फार सुंदर दर्शन झालं आणि मी पहिल्यांदा पंढरपुरात आली तर म्हणजे मला तरी त्या दोघांना पाहूनच एवढं मंत्रमुग्ध व्हायला होतं की ती जी फिलिंग आहे ना त्यांना बघितल्यानंतर ती काहीतरी वेगळीच आहे. म्हणजे अनटच्ड आहे, निशब्द करून टाकणारी आहे. आणि त्यानंतर जेव्हा ह्या सगळ्या मंदिरात म्हणजे जेव्हा मी मंदिरातून बाहेर पडले तेव्हा मला कळालं की किती सुंदर आहे हे सगळं, म्हणजे किती सुंदर आहे. मला ते शब्दात नाही मांडता येते, पण खूप सुंदर वाटलं, म्हणजे खूप जास्त सुंदर आहे हे सगळं. मी जेव्हा गेली होती तेव्हा रखुमाईच्या चेहऱ्यावर पाणी होतं थोडंसं आणि पाणावलेला तिचा चेहरा. तेव्हा मला एक जाणवलं, असं कधी मग थोडासा वेळेला वाटलं की तिच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत, पण आणि थोडाच वेळ असं वाटतं की नाही म्हणजे घाम असेल किंवा काय. त्यानंतर आता मला हे रिअलाईज झालं ना की जर ती विठेवर उभी राहून आपल्या भक्तांसाठी थांबलेली आहे, तिला पण घाम येतोय, तिच्या डोळ्यातून पण तुम्हाला पाहून आनंद अश्रू येत आहेत, तर तुम्ही 4 तास राहा की 5 तास राहा, जर ती तुमच्यासाठी उभी आहे कठेवरती थांबली आहे, ती पण घामाघूम होते, तर तुम्ही तर सामान्य माणूस आहात. जर ती आपल्यासाठी थांबली आहे तर आपण तर काहीच नाही आहोत.
तर ही आहे आमची मस्त राजभोग थाली. ह्याच्यामधले पदार्थ बघून ना तोंडाला पाणी सुटलेलं.
पनीर सोबत.
वेल एक्सायटेड मी बघून जरी इकडे बासुंदी पण आहे. मजा. छोले. रोटीवरती मस्त तूप टाकलंय. हलवा, बासुंदी, डाळ, कढी, भाजी, छोले, पनीर, वडा, ढोकला, रोटी, पापड. आता खाऊया आणि मग भेटूया. तर आत्ता आम्ही आलोय चंद्रभागा नदीवर. सुंदर असा व्ह्यू आहे आणि आम्ही वाहायला पण घेतलंय.
या बोटवर बसल्यानंतर संपूर्ण जे पंढरपूर दिसत होतं ना, आणि इतकं सुंदर वाटत होतं ना ते. आणि त्यानंतर आम्ही हे वाहिलं आणि मी खरं सांगते, तो जो एक्सपिरियन्स आहे ना बोटीमध्ये बसून संपूर्ण पंढरपूर बघण्याचा, आणि या टाईमाला सनसेटचा टाईम होता, इतकं सुंदर वातावरण मी आजपर्यंत पाहिलं नव्हतं.
आम्ही मस्त टाइम स्पेंड केलाय चंद्रभागे नदीत बोटिंग करत करत.
और thank you दादा.
Thank you दादा.
बोटिंग मध्ये मस्त व्ह्यू होता.
खूप खूप मस्त व्ह्यू होता आणि आमचे फोटो झालेत आणि जी व्हिडिओ आली आहे.
हे कुर्ता देख.
हे बघा कुर्ता, साहिलची मम्मी बघा तुमच्या मुलाने काय केलं. आता आम्ही आलोय भक्त पुंडलिकाच्या दर्शनासाठी आणि तुम्ही लाईन बघू शकता. त्याच्यासाठी एवढा ध्यास रचला आणि इतका सुपर्ब व्ह्यू आहे ना. आणि मी आता खूप एक्सायटेड आहे आतमध्ये जाऊन काय होतं ते तुम्हाला सांगायला.
दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो परत जाण्यासाठी, पण मन ना इथेच अडकलेलं अजून पण आहे. जाताना पण असं वाटत होतं की इकडून परत नाही जायचं, पण पंढरपूर खूप एन्जॉय केलं आहे. आणि ज्या मूर्ती इथे होत्या ना, त्यांना बघून इतकं प्रसन्न वाटत होतं, कारण त्या इतक्या सुंदर होत्या. आणि हे आहे आमचं निवासस्थान जिथे आम्ही राहिलो होतो. इतकं सुंदर होतं ना की असं वाटत होतं की आम्ही मंदिराच्या एका भागातच राहतोय.
तर हे आहे आमचं संध्याकाळचं जेवण आणि हे आम्ही सगळे थकलेले लोक, आणि मी अजूनही फ्रेश आहे, तरू ताजा ताजा होले. एक मिनिट, एक मजा दाखव. कशी आहेस?
एखादं गाणं म्हण ना.
<laughs> किती गाणं होते रामकृष्ण हरी बोलत होते ना सकाळी सकाळी, ते बोलला एकदा एकदा.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? ऐकायला येणारच नाही कारण की आवाजच येत नाही बाहेर.
तिचा आवाज झालाय जाम डॅमेज एकदम. कशी बोलते.
नाईस. फर्स्ट डे आम्ही ट्रिपला आहोत आणि आम्हाला त्यांची सगळी व्यवस्था, सगळं जे त्या लोकांचं प्लॅनिंग आहे ते फार आवडलं. उद्या काय होणार आहे ते माहिती आहे. आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही करतोय वॉक. या मस्त ॲक्च्युली खूपच, मी आता तेच बोलत होती मम्मीला पण, एवढी मस्त प्रॉपर्टी आहे म्हणजे इकडून बाहेर जावं असं नाही वाटत आहे.
मस्त प्रॉपर्टी आहे, खूप छान प्रॉपर्टी आहे.
बेस्ट. काहीतरी भलतंच चालतं नेहमी.
लेकरांची सेवा केली सतुआई, कसं पांग फेडू कसं होवे उतराई, तुझ्या उपकार.
आमचं फर्स्ट क्लास जेवण झाल्यानंतर आम्ही या भक्तिमय वातावरणाचा लाभ घेतला. एक मिनटं, व्लॉग तर संपलाय पण ही मजा इथेच संपली नाही, कारण आत्ताशी फक्त पहिलाच दिवस संपलाय. आमचा दुसरा दिवस बालाजी टूरसोबत अजून बाकी आहेत आणि हो, खूप साऱ्या गप्पा गोष्टी आणि मज्जा पण. आणि मला माहिती आहे आता तुम्ही दुसऱ्या व्लॉगसाठी पण तेवढेच उत्सुक आहात, तर जायच्या अगोदर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कोणाला म्हणजे काय, अहो आपल्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच मयुरी दिवाकरला. ओके बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.